पुरुषोत्तम प्रभू श्री रामांची जन्मदिवस म्हणजे राम हा आपण रामनवमी म्हणून साजरा करतो आणि या दिवसाचं महत्व असं आहे की येणाऱ्या पिढीला मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे प्रत्येक गोष्टीची मर्यादा ही आपला हिंदू सनातन धर्म संस्कृती एक प्रतीक आहे आणि त्यांचा एक वारसा आणि एक आदर्श घेऊन आपण हा कार्यक्रम राबवत असतो इगतपुरी तालुक्यामध्ये जय श्रीराम मित्रमंडळ कार्यक्षेत्र इगतपुरी तालुका आणि गोंदि दुमालाचे मित्रमंडळ आणि परिसरातल्या वाडीवर असो इतर परिसरातले जे सर्व जे आपले मित्रमंडळाचे कार्यकर्ते आहे हे सर्वांनी मिळून एक कार्यक्रम राबवला जातो आणि या कार्यक्रमाचं महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की बारा गावांमध्ये ही रथयात्रा सकाळ सकाळी सात वाजेपासून ते रात्री आठ नऊ वाजेपर्यंत रथयात्रा चालते पन्नास किलोमीटरचा राऊंड घेऊन ही रथयात्रा दिवसभर मार्गक्रमण करत असते प्रत्येक गावामध्ये गावाच्या गावा वेशीवरती त्या गावातील महिला बजनी मंडळ वारकरी मंडळ सर्व मंडळ आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते वेशीवर गावाच्या रथाला घ्यायला गे येतात आणि तिथून प्रभू रामांचे शिष्य हनुमानजी यांची भेट घडविली जाते आणि तिथून भेट घेऊन पुन्हा प्रभू रामांचा रथ पुढे मार्गक्रमण करत असतो आणि पुन्हा दुसऱ्या गावामध्ये असा दिवसभर बार बारा गावांचा हा राऊंड असतो आणि संध्याकाळी समारोप गोंदे दुमाला येथे होत असतो आणि या समारोपाचं महत्व असं असतं की दिवसभराचा जो थकवा कार्यकर्त्यांना आलेला असतो तर त्याच्यामध्ये सर्व समारोपामध्ये सर्व व्यवस्थित कार्यक्रम राबविला जातो आणि तिथून प्रभू रामांची आरती आणि महाप्रसाद होऊन कार्यक्रम पूर्ण होतो